सेलिब्रिटी आमच्या घरी आला ते दर्शनाला. गीते, भेंडीचा पिवला फुल दिसते तू आज.
गप्पा, मला काही पण बोललो सांगते.
अरे बाबा, हे तुझ्या पागल आहे रे, मोबाईल वाटशील चापडतो काय?
घेत जाऊ नको. सांगते. चटका दिले बघ चटका.
काही जुगार बसलेला आहे अशा प्रकारे.
अरे, याच्यापेक्षा चांगलं खेळतो, याच्यापेक्षा चांगलं खेळतो मी कधी पण मॅच.
टुर्नामेंटचा पैसे घालून पळाला. टुर्नामेंटचे पैसे खाऊन पळाला.
ganpati बाप्पा इथे आहे. तुझी इच्छा काय, मी लव्ह मॅरेज करू, arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage पक्का?
लव्ह मॅरेज वाल्या ईस खायला लावतात ना, तर त्या स्वतः ईस खाऊन मरतात.
अरे लव्ह मॅरेज वाल्या आणि अरेंज मॅरेज वाल्या
अरेंज मॅरेज वाल्या चांगले असतात.
चांगले आहे मग.
आणि लव्ह मॅरेज वाल्या काय करतात, इकडं 4 दिवस राहतात ना, दुसरीकडेच पळून जातात.
दा पुढच्या वर्षी हीच बायको पाहिजे का?
या.
पाहिजे का नाही बोला.
तुम्ही बोला ना.
नको.
तुम्ही बा देवासमोर बोलता.
किती आता
कशी पाहिजे तुम्हाला आयटम? पोरी बघता रस्त्यात जातानी.
दे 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 टाकू दे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा दुसरा दिवस ना. कालचा ब्लॉगला मी खूप प्रेम दिला, तसा आजच्या ब्लॉगला प्रेम द्या. कालचा ब्लॉग जर कोणी बघितला नसेल तर हा ब्लॉग पूर्ण बघा, मग तो ब्लॉग बघायला जा. आणि जेवढे नवीन असतील तर लाईक करा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सकाळ सकाळ मस्त बाप्पाचं दर्शन घेतलंय. बघा काही सुंदर मूर्ती आपली. तर आता बाप्पाचं दर्शन घेतला ना, आता मस्त जेवण वगैरे करू, नंतर बघू मग कुठं जायचं कसं काय. तर चला मित्र, कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. चला काय, दादा मी बसलोय जेवण करायला.
नाही.
मस्त मोदक बिदक आहे, गीता गीता सगळे जेवायला बसला. ते पिवला बावटा झाले आज.
बाबा पोपट.
काय भेंडीचा पिवला फुल.
अरे असं नको रे, नको.
काय आज दुपारचे 2 वाजला ते आम्ही असं काला तू पिवला आधी आईला भेंडीचा फुल वाटतोय.
अरे मी पिवला ना, तू काला कावला का रे? शर्टवर तू पण काला कावला.
चला काही जेवण वगैरे करू आणि आता मी चाललोय मित्राकडे.
भेंडी नाही, झेंडू.
गीते, भेंडीचा पिवला फुल दिसते तू आज.
गप्पा, मला काही पण बोललो सांगते.
अरे बाबा, हे तुझ्या पागल आहे रे, मोबाईल पाडशील चापडतो काय?
घेत जाऊ नको. सांगते. चटका दिले बघ चटका.
ज्या मोबाईल पाडला ना मेंटल.
बघ, काय भेंडी शेंडी काय पण बोलत बसू नको, फोडून टाकेल.
अरे मोबाईल पाडला कवडा मारतोय ज्या आईला तुझ्या तर भेंडी.
मी सांगते. ए काला कावला गप्प का.
ज्या आईला चाल तिकडे. भेंडी पिवले फुल, भेंडीचा पिवला फुल.
कावला बघ काला शर्ट.
ज्या आईला मोबाईल पाडला, पैसे देशील का भरून त्याला?
भेंडी नाही, झेंडू आहे. सांगते, ब्लॉग मध्ये घेत जाऊ नको.
अरे भाई, अरे पण पैसे देशील का?
हा हा देईल चाल.
1.5 लाख, 1.5 लाखाचा मोबाईल आहे, अख्खा घर जाईल तुझा, समजला का?
आता असतं देईल. हा, फ्लॅट घेतलं मी 22 लाखाचा.
फ्लॅट घेतलंय, आमचे 4 रूम आहेत, एक हॉटेल आहे 2 करोडाचा.
तर माझा पण हिस्सा आहे, समजलं ना?
हिस्सा विस्सा नाही. ज्या आईला आली का हिस्सा मागायला? तू तर लय करत होती, चालली हिस्सा.
हा मग हिस्सा पाहिजे. ललते गावावरून निघाले हिस्सा घ्यायसाठी.
ज्या आईला तुमच्या दोघांना कुठतो दोघांनी उदे.
ही बघ आला तो बोलायला.
भेंडीचा पिवला फुल ग फुल ग, भेंडीचा पिवला फुल.
गाईज, इकडे चालू आहे अनारस. अनारसच ना?
नाही.
मग?
बुलबुल.
<laughs> बुलबुल. गाईचा आपलं आवडतं बाई, मला आवडतं अनारस.
बुलबुल. ना पण घसा बसला ना तेलकट खाऊन माझा.
मग कशाला घासा दुखवते मग?
खाऊ तेलकट.
मशे खाते का लय एवढा?
ते बैला.
गाईज, आता अनारस अनारस चालू आहे आता.
बापाची जातच बैल. चालू नाही ना बनवायला घेतलं मी बोललो चालू काय?
हा, बनवा चालू आहे.
चल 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 चल, हवाने दे, चलो का.
गाई, चला आता आम्ही चाललेलो आहे येतचा ganpati विसर्जनला. नाही आईला सकाळपासून एवढा पाऊस आहे ना, आता आम्ही छत्री घेऊन चालले आता. तर चला चला काय जाऊ न मग येतचा 1.5 दिवसा ganpati त्यांचं विसर्जन करू, मग नंतर आपण आपल्या घरी जाऊ.
मला
तर चला. राम राम, मोबाईल पडा राम. माझं हे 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 डुबो दे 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 टाप दे. दे, यायला पैसे दहीहंडीचे पैसे दे, आमचे दहीहंडीचे पैसे पैसे दे. गाय, आता जस्ट घरी आलोय ना, आता आरतीची वेळ झालेली आहे आमच्या. काय आहे आण ना इकडे, काय आहे?
मग येतो का?
हा, मध चांगलं आहे का?
ढाकाणच फुटलं बघ चाकून.
आई.
चांगलं आहे.
घे ना मग.
हो, कास लागायची. चला काय आता आरती करून घेऊ मस्त बाप्पाची. हा गावऱ्या, लाव लाव धूप लाव.
धूप.
अत्तर टाकला देवाच्या कानात? टाकला का?
आई मी घालतोय, द्या ना लग्न लावून, बस झाला ना आता.
नाही तू वो करी ना, तू कर.
आरती बोल.
मी करू का लग्न?
हा.
चला काय आई बोलली तू लग्न कर, आता मी लग्न करतो.
टबू खेळ.
<laughs>
तुला भेटेल ना.
मला अगं आई लाईन लागली, तू फक्त हा बोल, लगेच पोरीला घरीच आणली.
पोरीला काही काम नाही, त्याला नाही यायचं.
चला आई, आता ganpati बाप्पा इथं आहे. तुझी इच्छा काय, मी लव्ह मॅरेज करू arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage पक्का?
लव्ह मॅरेज वाल्या ईस खायला लावतात ना, तर त्या स्वतः ईस खाऊन मरतात.
अरे <laughs> लव्ह मॅरेज वाल्या आणि अरेंज मॅरेज वाल्या
अरेंज मॅरेज वाल्या चांगले असतात.
चांगले आहे मग.
आणि लव्ह मॅरेज वाल्या काय करतात, इकडं 4 दिवस राहतात ना, दुसरीकडेच पळून जातात.
<laughs> गौराचा काय करता, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज?
त्याला काय पटेल तो करतो आता.
म्हणजे बरोबर arrange marriage का?
Arrange marriage, arrange marriage, arrange marriage त्याचं.
त्या आईला मजा आहे गौऱ्या.
ते तुला काला मी बोलते सांगू, तो तर अरेंज मॅरेजच करणार आहे.
हा
तुला काय बोलतो, तो व्हिडिओ बनवायला जातो, ते काय ते मला मला मागे लागतात.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर.
गाईस तर आपण करणार आहे अरेंज मॅरेज. आई नाही तर आई ईर्ष्यामधून माझं नाव काढून टाकल.
हा, आपल्याला त्याच आवडतात.
<laughs> बरं आहे.
घरात नाही, घरात नाही घ्यायचं.
घरात नाही घेणार आई. चला चला गाईस, आता आरती करून घेऊ आपण.
घरात नाही पळून आणले, घरात नाही घ्यायचा.
मस्त एक शब्द बोलला गाई आरती करून घेऊ, पण येत तर काय नाही, फक्त जयदेव
आई, आई इकडे
तुला मोठी आरती येते किती
जयदेव, फक्त व्हिडिओ रील्स ब्लॉग,
फोटो काढू आपला एक एक.
हे बघ.
नाही, नाही, उद्या ना.
अरे नाटक नाही करत माझ्यासमोर, समजलं का?
फक्त व्हिडिओ रील्स ब्लॉग.
गाई हिना काही ही स्वतः एवढी शहाणी समजते ना, हिला वाटतं सगळं हिलाच येते का?
शानी म्हणून बोलते, मलाच येत आहे. तुला काय तर चल आज बोलून दाखवू, चल
ज्या आईला तर
काय
ब्लॉग.
काय रे.
फोटो काढ ना यार.
साडी नाही चांगली.
हा किती ऐक ना, हो ना, स्वतःला
साडी गलत ती गंटन घाल.
ते भारी आहे.
एवढा मग ओव्हर स्मार्ट नाही समजायचा, समजलं का?
समजते मला बापाच्या जीवावर
कोणच्या जीवा? बापाच्या. मग आम्ही कोणच्या आईच्या जीवाव?
बोलया.
चला चला, जोडीने ganpati बाप्पाला हार घाला.
बसलं बोलते आता असं असल्यावर
घसा गेला काय म्हणून.
कसा बसतो
दादा पुढच्या वर्षी हीच बायको पाहिजे का?
या.
पाहिजे का नाही बोला.
तू बोला ना.
नको.
तुम्ही बा देवासमोर बोलता.
किती आता
कशी पाहिजे तुम्हाला आयटम? पोरी बघता रस्त्यात जातानी.
कोण दादा का?
हा मग दादा बघता गावलंय पोरी.
बाबा शर्ट पण घातले दादा हे कावला. चला पटापट.
तुझं सकाळी म्हणलेलं का
आ तू दिसत पिऊ काय पिऊ
ठेव.
पोपट भेंडी कुठला झेंडू ना.
भेंडीचा पिवला फुल.
दिवसाला किती साड्या बदलते?
अरे 4-5 साड्या.
हा सकाळ इथे ना काल घातलेली.
वा, काय आता?
तुमचं लक्ष आहे का माझ्याकडे? पाया पोरींच्या बरोबर लक्ष द्याल, काय पोरीस कोणती घातले पूर्ण साडी त्यांनी लक्ष.
मी होतो इथं. मी होतो का इथं?
काय आता दादा आहेत का इथं पण?
मी होतो इथं. मी गावाला होतो.
हा मला तर सकाळी बघितलं नाही का?
दे चढव घे, चढव.
चढव काय बोलतो, ठेव बोल ना देवासमोर.
हा ठेव ठेव ganpati ना मोदक ठेव कसे भाऊ, दे ना एक, हे आवडतं आपल्याला.
शब्द नाही का आपण. मावाई
बघ जोडीनं पाया पडू आपण दोघे.
थोडा दादा दोघे असा.
असा
हा, नमस्कार देवा, आमची जोडी कायम सात जन्मे राहू दे हीच तुझ्याकडे मागणी.
हा बस बस थांबा. बस मस्त आले बघा.
पण दादा नकोय तू.
आठवतो ना.
दादाला दाखवू चल, लग्न कधी करतो मी?
दादा खोला ना, दादा खोला.
हा?
दादा दूर जाऊ दे.
दूर जाऊ दे, दूर जाऊ दे.
दादा खाता मोदक.
होतील मत का वर्ग.
आमच्या बाजांनी ganpati आणला, आमच्या बाजांनी ganpati धरला धरला. काही सेलिब्रिटी आमच्या घरी आला ते दर्शनाला. पाया पिया पडली का जास्त?
पडले मी. मोदक कुठे उकडीचा?
हे काय आहेत ना, तो काय बंद ठेवलं दादा.
उकडीचा पाहिजे.
तुम्ही एवढं लेट आले रात्री. लोक घरी दुपारी पण येतात, हे रात्री 10:30 वाजता पाय पडायला ते उलट. हा देवाकडे मागला का माग काहीतरी जरा चांगले शूट वगैरे सॉन्ग बी भेटू दे.
मग मागितला मागितला
धन्यवाद आल्याबद्दल. तुम्ही असंच येत राहा मंडळामध्ये.
फालतू.
प्रमोशन आहे.
चला काही जुगार बसलेला आहे अशा प्रकारे. प्रथमेश ठाकूर काय बोलतात?
120 रुपयात प्रमोशन वाले ना काहीतरी करा,
<laughs> काय खरं आहे का?
काहीतरी करा. 120 आणि पेस्ट्री
ए वो भीक मागेवानी हेलकेगिरी बॅटिंग
120. अरे याच्यापेक्षा चांगलं खेळतो, याच्यापेक्षा चांगलं खेळतो मी कधी पण मॅच लावला.
टुर्नामेंटचा पैसे खाऊन पळाला ह्यो. टुर्नामेंटचे पैसे खाऊन पळाला.
नाही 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 नाही. चला काही जुगार बसलेला आहे अशा प्रकारे आपल्या घरी मोठा एकदम. काहीतरी बोल ना बाबा.
चुत्या बनवते तुझ्या मागे नका लागू.
काय आम्ही आलेलो आहे Akshay kkc घरी आलेलो आहे.
अरे तुझ्यामुळे त्याला त्रास होतो फिरायला.
थांब ना, थांब ना एक मिनिट. आम्ही akshay kkc इथे आलेलो आहे आणि इथे जुगार झाले, पण आमचा नाईलाज आहे. मी आज खेळासाठी भरपूर पैसे आणले.
सगळं बनवलं रे 90 ना
आज रात्रभर जुगार केला जाय, रात्रभर जुगार केला जाय. किती रुपये हवे?
2500.
देईल ना आता एक घंटा देईल ना कमी.
आता यशला आम्ही नेतोय इथे 120 रुपयात प्रमोशन करायला. 120 रुपयाने एक पेस्ट्री.
150. अरे मी दाखव 150.
ओमी बाबा टेकडी एक घंट्यात 10,000 जमा लागेल.
त्याला आयडी उडवतो रे भाई मी.
10 होते त्याचे, 40 झाले.
ए आपण जाऊ परत पुढच्या वर्षी साकीनाक्याच्या राजाला.